Surya Dada ला लागला विजेचा झटका, वाचवू शकेल का Surya Dadaचे तुळजा प्राण? लाखात एक आमचा दादा शोच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की तुळजा आणि Surya Dada एकत्र आहेत. सूर्या आणि तुळजाची पुन्हा एकदा मैत्री झाली आहे आणि गैरसमज दूर झाले आहेत. त्यानंतरच बघायला मिळणार आहे की तुळजा आणि सूर्याला एकत्र पाहून डॅडींपर्यंत ही खबर पोहोचते. त्यानंतर बघायला मिळतं की सूर्या तुळजाचा फोन चार्ज करण्यासाठी मंदिरात जेव्हा चार्जिंग करण्यासाठी बॅटरी लावत असतो तितक्यातच सूर्याला लागतो विजेचा झटका आणि सूर्या पडतो. अशातच त्याच्या बहिणी आणि सगळे खूप जास्त हैराण झाले आहेत सूर्याची अशी अवस्था बघून. तेव्हा तुळजा डॉक्टर बनून सूर्याची करते मदत आणि शेवटचा ऑप्शन तिला असाच मिळतो की सूर्याचे प्राण वाचवायचे असतील तर तिला स्वतःचा श्वास सूर्याला द्यावा लागतो. हे सगळं गावकरी सुद्धा बघत आहेत. आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की तुळजाच्या या पावलावर गावकऱ्यांची आणि सोबतच डॅडींची काय रिॲक्शन असणार आहे. सध्या तरी तुळजा आणि सूर्या एकत्र येताना आपल्याला दिसत आहेत. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोड करिता आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी टेलीगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.